लातूरमधील 60 फुटी रोडवरील दुकानांना भीषण आग लागली आहे. लातूर येथील साळे गल्ली भागातील 60 फुटी रोडवरील दुकानांना रात्रीच्या सुमारास अचानक भीषण आग लागली. काही वेळातच आगीचा भडका उडाला. त्यामुळे या भागातील फर्निचरच्या तसेच गिफ्ट सेंटर अशा अंदाजे 7 दुकानांना आगीनं आपल्या कवेत घेतलं. या आगीत मोठं नुकसान झालंय. दुकानांमध्ये गिफ्ट सेंटर, कुशनच्या दुकानांसह मोबाईल शॉपिंग, किराणा दुकानांचा समावेश आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे जवान 3 आगीच्या बंबासह घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर आग नियंत्रणात आणण्याचा आटोकाट प्रयत्न केला. आगीचं कारण मात्र समजू शकलं नाहीये. तर ही आग शॉर्ट सर्किटनं लागली असावी असा अंदाजही व्यक्त होतोय. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. तर रात्रीच्या सुमारास ही आग लागल्यानं आगीवर नियंत्रण मिळवण्यात बचाव कार्यात अडथळा येत होता. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Latur.